अ, माझं नाव पांचाळ उत्तम नरहरी. मी केंद्रप्रमुख म्हणून गंगापूर केंद्र येथून तीस एप्रिल रोजी सेवानिवृत्त होत आहे. <clears throat> माझ्या सेवेची सुरुवात ही चौदा बारा पंच्याऐंशी प्राशा अंकोले येथून सेवेची सुरुवात झालेली आहे. जवळपास सोळा वर्षे मी अंकोले या ठिकाणी सेवा केलेली आहे. तेथून अ, शिऊर, तालुका लातूर येथे दोन वर्षे सेवा केली. त्यानंतर पदवीधर शिक्षक म्हणून मी जोडजवळा या ठिकाणी सेवा बजावलेली आहे. दोन हजार चारमध्ये गटसाधन केंद्र या ठिकाणी विषयतज्ज्ञ म्हणून माझी नेमणूक करण्यात आली. त्या ठिकाणी मी दोन हजार नऊपर्यंत गटसाधन केंद्रामध्ये काम केलेलं आहे. तेथून अ, बुधोडा या ठिकाणी माझी अ, <clears throat> नेमणूक करण्यात आली. बुधोडा या ठिकाणी मी दोन हजार सोळापर्यंत सेवा बजावलेली आहे. त्यानंतर केंद्र एकुर्गा, तालुका लातूर या ठिकाणी दोन वर्षे सेवा केली. तेथून चिंचोलराव वाडी या ठिकाणी अ, प्रभारी मुख्याध्यापक म्हणून काही दिवस सेवा केली आणि शेवटच्या काही काळामध्ये अ, प्राशा भोयरा या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून माझी नियुक्ती करण्यात आली आणि शेवटच्या टप्प्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये केंद्रप्रमुख म्हणून गंगापूर या ठिकाणी माझी नियुक्ती करण्यात आली आणि मी तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अ, सेवानिवृत्त होत आहे.